हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं ब्लाऊजला काज आणि बटन आहे ते कसे लावायचे एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला काज बटन लावण्यासाठी एकदम सोपं इथं मदत होणार आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. इथं बघा मी दोन पदरी इथं दोरा घेतलेला आहे आणि सुईमध्ये टाकून घेतलं. त्याच्यानंतर खालच्या साईडला एक गाठ बांधून घेतली. आता इथं बघा आपण बऱ्याचदा काय करतो की कात्रीने जर काज करायला जर केलं म्हणजे होल करतो तर ते जास्त मोठे होतात. तर त्याच्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन ट्री इथं एक पद्धत दाखवणार आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे, जेणेकरून तुम्ही नवीन शिकत असाल तरी तुम्हाला सहज जमेल अशी. तर या पद्धतीने बघा ब्लाऊजची जी ज्या बाजूला आपल्याला काज करायची आहे त्या बाजूला इथे या पद्धतीने मी मार्किंग करून घेतली आहे काज करण्यासाठी. तर इथं बघा या पद्धतीने पाच मार्किंग करून घेतले, पाच आ इथं आय करायची आपल्याला काज करायची आहे. आणि या पद्धतीने बघा जे टोक दिसतंय ते या पद्धतीने आपल्याला जिथं आपण खडूने मार्किंग केले त्या या पद्धतीने असं मध्ये टाकायचं आणि बघा थोडंसं जसं एकदम व्यवस्थित असं कट होतं ते म्हणजे दोरा उसवण्यासाठी हे भेटतं. तर याचा वापर करून आपण आज बघा इथं एकदम व्यवस्थित इथं काज करण्यासाठी होल बनवणार आहोत. तर बघा किती सो इथं पाच मिनटामध्ये लगेच होऊन जातात इथं बघा. आणि खूपच सोपी पद्धत आहे. कातरणे जर आपण केले तर होल जे आहे ते मोठे कट होतात आणि बटणं आहे ते व्यवस्थित येत नाही. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा इथं व्यवस्थित झालेले आहेत. आता आपल्याला इथे आय आहेत ते हाताने शिवायचे आहे. त्याच्यासाठी बघा या पद्धतीने मी दोरा टाकला, हे बघा व्यवस्थित. त्याच्यानंतर असं बघा दोरा असा या पद्धतीने फिरवून घ्यायचा. तर सुई टाकायची या पद्धतीने बघा आतमध्ये व्यवस्थित एका साईडहून असं गोल गोल राऊंडमध्ये आपल्याला फिरवत याच पद्धतीने बघा व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. हे बघा असं राऊंडमध्ये दोरा फिरवायचा, सुई आतमध्ये टाकायची आणि दोरा ओढून घ्यायचा. हे बघा असं राऊंडमध्ये फिरवत आपल्याला ही प्रोसेस करत जायचं आहे. हे बघा किती सोपी पद्धत आहे. इथे बघू शकता तुम्ही या पद्धतीने तुम्हाला एक शिवून दाखवते मी, म्हणजे तुम्हाला सहज लक्षात येईल ते. हे बघा व्यवस्थित असं दोरा ओढून घ्यायचा, परत त्या साईडला करायचा, सुई टाकायची. तर हे बघा या पद्धतीने दोरा काढून घ्यायचा. आता जेवढे आपण इथं काज करायला घेतलेले आहेत म्हणजे होल केलेले आहे तेवढे सर्व आहे त्यांना याच पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायचं आहे.
तर इथं बघा सर्व इथं आपण काच जे केलेले होते ते शिवून घेतलेले आहे. आता बघा त्या साईडला आपल्याला बटन शिवायचे आहे, त्यासाठी चार पदरी दोरा मी सुईमध्ये टाकला. त्याच्यानंतर बघा जिथं आपण आय केलेली आहे त्याच्या कोपऱ्याला एकदम तर स्टार्टिंगला खडूने मार्किंग करायची आणि व्यवस्थित असं ब्लाऊज खाली ठेवायचं बघा. आणि जे आपण खडूने मार्किंग केलेलं आहे ते त्याच्यावरती छापायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित छापून घ्यायचं. आता बघा या पद्धतीने आपल्याला इथं खडू जे मार्किंग दिसत असेल त्याच्यावरती डार्क करून घ्यायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला बटन शिवायचे आहे. तर हे बघा या पद्धतीने चार पदरी दोरा मी घेतला. तर बघा या पद्धतीने आपल्याला बटन ठेवायचं आहे. म्हणजे बटनचे जे होल आहे ते मी असे उभे ठेवलेले आहे, व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला त्या पद्धतीने. आता खालून आपल्याला सुई टाकायची आहे एका होलमधून दुसऱ्या होलमध्ये असे या पद्धतीने आपल्याला ते बटन आहे ते सर्व या पद्धतीने शिवून घ्यायचे आहे. तर हे बघा व्यवस्थित शिवायचे, धागा अटकून जातो त्याच्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथं सर्व बटणं आहेत ते या पद्धतीने शिवून घ्यायचे. तर हे बघा दोन तीन टाके दे टाकायचे, त्याच्यानंतर आपल्याला त्या साईडला गाठ बांधून घ्यायची. तर हे बघा व्यवस्थित या साईडला मी एक गाठ बांधून घेते, म्हणजे आपला आपण जे शिलाई केलेले ते उसवणार नाही याच्यासाठी. तर बघा या पद्धतीने मी टाके टाकून घेतले. त्याच्यानंतर दुसरं बटन ठेवायचं, दोरा कट नाही करायचा आणि त्याच पद्धतीने आपल्याला इथं दुसरा बटनसुद्धा तसा शिवून घ्यायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित गाठ बांधत जायचं आणि एक एक बटन आपण त्याच पद्धतीने शिवून घेणार आहोत. तर हे बघा व्यवस्थित इथं दोन तीन टाके एक्स्ट्राचे द्यायचे. आता तुम्हाला बटन लावून दाखवते ब्लाऊजला, म्हणजे तुम्हाला कळेल ते. तर हे बघा एकदम परफेक्ट असे आपले काज आणि बटन इथं शिवून झालेले ब्लाऊजला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.